शिवाजी महाराज औरंगजेबाच्या नजरकैदेतून निसटले. बाळ शंभूराजांना मथुरेमध्ये ठेवून ते स्वराज्यामध्ये पोहोचले. आता बाळ शंभूराजे मथुरेहून स्वराज्याच्या प्रवासासाठी निघाले होते. त्या दरम्यानचा एक मजेशीर प्रसंग. बाळ शंभूराजे, उमाजी पंडित, सर्जेराव, ज्योत्याजी आणि मल्हारी अशा पाचही जणांचे घोडे धीम्या गतीने अयोध्येकडे दौडत निघाले. वाटेत मुघली चौक्या होत्या, पण मुघली पेहरावामुळे कुणी त्यांना अडवत नव्हते. जे अडवत होते त्यांना मल्हारी आणि ज्योत्याजी आपल्या ठाण्याची ओळख सांगत होते. त्यामुळे प्रवास सुखकर सुरू होता. लखनौची वेस ओलांडली आणि मोकळ्या पटांगणातून घोडे उधळत निघाले. समोर बाराबंकी गावाची हद्द आली. गाव छोटं होतं, पण वेशीवर मुघलांची चौकी होती. दोन चार तंबूही ठोकलेले. ते पाहत सर्जेराव सावधपणे म्हणाले, ज्योत्याजी, इथला गनिम जरा सावध दिसतोय, जपून बोलणी करावी. जी बाजी, असं म्हणत ज्योत्याजीने आपला घोडा पुढे घेतला. कहाँ से आए हो तुम लोग, इधर कहाँ जा रहे हो? पहारेकरी असं म्हणताच स्मित करत ज्योत्याजी घोड्यांवरून खाली उतरला. मोठ्या आदबीनं त्यानं रखवालदाराला मुजरा केला आणि म्हणाला, आम्ही कानपूरच्या छावणीतले पेहरेदार. माझं नाव रहमत खान. सिपाह सालार उमरबख्श हे आमचे प्रमुख आहेत. त्यांच्याच आज्ञेवरून नेपाळगंजकडे निघालो आहोत. तसा रखवालदार संशयाने सगळ्यांकडे पाहत म्हणाला, तुम सब कानपूर के हो? ज्योत्याजींनी आदबीनं होकार दिला. तसा तो रखवालदार चालत चालत बाळ शंभूराजाजवळ आला आणि म्हणाला, और ये लड़का कौन है? इसके चेहरे से ये तो मुसलमान नहीं लगता, राजपूत है क्या? तसा ज्योत्याजी चालत चालत रखवालदाराजवळ आला आणि खजील चेहरा करत म्हणाला, मालक, आता तुमच्यापासून काय लपवायचं? तुम्ही बरोबर ओळखलं, हा मुलगा मुसलमान नाही, राजपूतच आहे. लखनौच्या दुर्गासिंग नवाबांची मुलगी गोवळकोंड्याच्या सोनसिंगला दिलेली. सोनसिंग म्हणजे मिर्झा राजांच्या आत्यांचा नातेवाईक, हा त्याचा पुतण्या राजवीर. ज्योत्याजी काय म्हणतोय रखवालदाराला काही समजलं नाही. तसा वैतागून तो म्हणाला, तो कुणाचा नातेवाईक आहे हे मला काहीच करायचं नाही. मुझे ये बता, इसने मुगली कपडे क्यों पहने हैं? तसं कानाजवळ जात ज्योत्याजी म्हणाला, औरंगजेबाला संशय आहे की शंभूराजे मरण पावले नसून अजून जिवंत आहेत. अच्छा, तो फिर? आणि बादशाला असंही संशय आहे की शंभूराजे अजूनही आपल्या सल्तनतमध्ये असून ते मुघलांचा पेहराव करूनही प्रवास करू शकतात. हां, तो फिर? तसं ज्योत्याजी वैतागत म्हणाला, म्हणून आमचे सरदार उमरबख्श यांनी या राजवीरला मुद्दाम मुघली पेहराव करून आमच्यासोबत नेपाळगंजला पाठवला. वाटेत कोण कोण आम्हाला अडवतं आणि आमच्यासोबत असलेला मुलगा शंभूराजे आहे असा कुणाकुणाला संशय येतो याची उमरबख्श यादी काढणार आहेत. ज्यांना ज्यांना राजवीरवर संशय आला त्यांचा बादशहाकडून सत्कार करून घेण्याचा त्यांचा इरादा आहे. मी तर म्हणतो, आम्ही इथून निघालो की तुम्हीही मोठ्या आवाजात म्हणा की तुम्ही शंभूराजे आहात का? तुम्ही असं म्हणाला की राजवीर तलवार काढेल आणि नेपाळगंजच्या दिशेनं घोडा दौडवत नेईल. आम्ही त्यांचा पाठलाग करत जाऊ आणि माघारी आलो की यादीमध्ये तुमचेही नाव टाकू. एक सजग रखवालदार म्हणून बादशहाच्या हस्ते तुमचाही सत्कार होईल. रखवालदाराच्या चेहऱ्यावर स्मित तरळलं. सचमुच तुम मेरा नाम लिखवा सकते हो? आठ साल हुए मैं मुगली सल्तनत में नौकरी कर रहा हूं, पर मैंने अभी तक बादशाह को देखा ही नहीं. आता तुमचं नाव टाकणं तसं अवघड नाही, पण थोडं. ज्योत्याजी असं म्हणेपर्यंत रखवालदार तंबूकडं पळत गेला. तंबूतून एक मोठी थैली त्याने आणली. थैलीत सोन्याची नाणी होती. थैली बळजबरी ज्योत्याजीच्या हातात देत रखवालदार म्हणाला, रहमतजी, कुछ भी करो तुम, लेकिन मेरा नाम मेरा नाम बादशाह की तरफ जाना चाहिए. ज्योत्याजीने अवतीभोवती पाहत थैली कमरेला अडकवली आणि म्हणाला, ठीक आहे, मी तुमचं नाव यादीत टाकतो, पण त्यासाठी तुम्हाला एक काम करावं लागेल. आम्ही आता नेपाळगंजकडे निघालो आहोत, पण चौकशीसाठी कोणीही आलं तरी तुम्ही त्याला सांगा की तुम्ही तुमच्या डोळ्याने शंभूराजांना पाहिलं. सोबत असंही सांगा की शंभूराजांसोबत काही मावळे होते, त्यांनीही मुघली वेश धारण केले आणि ते सगळेजण नेपाळगंजच्या दिशेनं निघाले. तुम्ही जेवढ्या विश्वासाने हे सांगाल तेवढा मुघलांचा विश्वास बसेल. आणि हो, ताबडतोब नवी शाही वस्त्रे शिवायला टाका. बादशाहसमोर येताना थोडे रुबाबातच या. ज्योत्याजी असं म्हणताच रखवालदार हलकासा लाजला. ज्योत्याजी म्हणाला, मी आपलं नियोजन सर्वांना सांगतो. आम्ही बाराबंकी गावात न जाता दक्षिण दिशेनं निघतो. तुम्ही फक्त आवाज द्या, पण पाठलाग करू नका. आम्ही घोडे उधळवत नेऊ. जी रहमतजी. असं म्हणत रखवालदाराने पुढे होत ज्योत्याजीला मिठीच मारली. तसा ज्योत्याजी पुन्हा एकदा कुर्णीसात करत माघारी आला. त्यानं सारं काही नियोजन शंभूराजे आणि इतरांना सांगितलं. रखवालदाराने हात केला तसे सगळेजण रखवालदाराला सलाम करत पुढे निघाले. घोडे उधळू लागले. शंभूराजे काही अंतरावर पोचले तोच रखवालदाराने मोठी नाटकी आरोळी दिली, रुको, तुम्ही शंभूराजे आहात की काय? शंभूराजांना हसावं की नको तेच समजेना. मोठ्या कष्टाने त्यांनी हसू आवरलं आणि म्यानातली तलवार बाहेर काढत ती हवेत धरली आणि मोठ्यानं, होय, आम्हीच आहोत छत्रपती शिवाजी राजांचे लाडके पुत्र शंभूराजे, असं म्हणत घोड्याला टाच दिली आणि पाचही घोडे कमालीचा वेग धरत दर्याबादच्या दिशेने निघाले. रखवालदाराने आरोळी दिली तसे त्याच्या सोबतीचे सेवेकरी भाले तलवारी रोखत सावध झाले. पण रखवालदाराने सर्वांना शांत राहण्यास सांगितले. सगळे निवांत झाले. तसा रखवालदार म्हणाला, मुलाला अभिनय उत्तम जमतो. कुछ पल के लिए मुझे भी ऐसा ही लगा की सचमुच ये शंभूराजे तो नहीं. समोरचा सेवेकरी म्हणाला, होय, आम्हालाही तसंच वाटलं होतं हुजूर. असं वाटलं जणू वाघाच्या बछड्याने डरकाळी फोडली. समोर येत रखवालदाराने सेवेकऱ्यांच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, आग्र्याला जाण्याची तयारी करा. लवकरच आलमगीराच्या हातून तुमच्या सरदाराचा सत्कार होणार आहे. रखवालदार असं म्हणता सगळेजण बधाई हो, बधाई हो असं म्हणू लागले. रखवालदाराचे गाल लाजेने आणखीनच गुलाबी होऊ लागले.